आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत काँग्रेस पक्ष ज्या उमेदवारांना उमेदवारी देणार त्याच्यासाठी पूर्णपणे ताकदीने लढणार अशी अपेक्षा तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रताप देशमुख यांनी स्थानिक माध्यमांच्या प्रतिनिधींशी मुलाखतीत ती प्रतिपादित केले. मागील काही वर्षापासून महाराष्ट्र राज्यात स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी इतर मागासवर्गीय आरक्षण तांत्रिक बाबींमुळे माननीय सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्यामुळे अलीकडच्या काळात न्यायालयाने राज्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी इतर मागासवर्गीय आरक्षणाचा विचार करूनच निवडणुका पार पाडाव्यात असा आदेश राज्य निवडणूक आयोगाला देत राज्य निवडणूक आयोग ओबीसीचे आरक्षण गृहीत धरूनच स्थानिक स्वराज्य निवडणुका पार पाडतील. या अनुषंगाने राज्यात निवडणुकीसाठी निवडणुकीची प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाने सुरू केली असून दिवाळी उत्सव संपल्यानंतर निवडणुकीचा बार सुरू होण्याच्या हालचाली वाढल्या. मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर यांनी स्थानिक माध्यमांशी मुलाखतीत सर्व प्रकारच्या प्रश्नांचे उत्तर देत काँग्रेस पार्टीकडून ज्या कोणी उमेदवाराला ते सर्वसाधारण प्रवर्गातून किंवा इतर मागासवर्गीय प्रवर्गातून उमेदवाराला अधिकृतपणे उमेदवारी देण्यात येईल त्याला निवडून आणण्यासाठी सर्व ताकदीने प्रयत्न करू अशी ग्वाही देत 2024च्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत भोकर विधानसभा मतदारसंघातून जनतेने कोणी कोणत्याही पक्षात प्रवेश केला असेल परंतु जनता काँग्रेस पक्षासोबत कालही होती आणि आजही असणार हे निवडणुकीच्या निकालाद्वारे दाखवून दिले आहे आणि काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरणे व विचारधारा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे हे आमचे ध्येय असून आम्ही ते पुढे करणार असे विचार विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देत देशमुख यांनी स्पष्ट केले.
नुकतेच नांदेड जिल्हा परिषदच्या अध्यक्षपदाचं आरक्षण ओबीसी महिलांना सुटलेलं आहे. तरी आपण बारड गटातून आणि मुदखेड तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष या नात्यानं आपण बारड या गटातून निवडणूक लढवणार आहात की नाही याबद्दल आपली प्रतिक्रिया सांगा.
अजून जिल्हा परिषद निवडणुकीचा आरक्षणाचा गटाचं आरक्षण अजून घोषित झालेलं नाही. मुदखेड तालुक्यात दोन गट आहेत, त्यापैकी बारड हा गट राजकीय केंद्रबिंदू समजला जातो. त्या माध्यमातून विषय केला, जर समजा खुल्या प्रवर्गासाठी जर हा गट सुटला तर या गटामधून खुल्या प्रवर्गातून पक्षाने जर मला काँग्रेस पक्षाने निवडणूक लढण्याची संधी दिली तर मी निश्चितच निवडणूक लढणार आहे.
सध्या महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलेलं आहे, तर येणाऱ्या काळात बारड हे ओबीसी किंवा सर्वसाधारणसाठी जर सुटलं तर आपण ओबीसीमधून निवडणूक लढवणार का?
ओबीसीचा मुद्दा जो अजून क्लिअर झालेला नाही, मनोज जरांगे पाटलांनी हैदराबाद गॅजेटप्रमाणे ओबीसीचे प्रमाणपत्र द्यावे हा मुद्दा लावून धरलेला आहे आणि शासनाने तो मान्य पण केलेला आहे. परंतु गॅजेटच्या आधारे ज्या काही नोंद सापडत आहेत त्या आधारेच आता येणाऱ्या पुढ्या काळात भविष्यामध्ये म्हणजे येणाऱ्या काळामध्ये ते स्पष्ट होईल, त्यानंतरच ओबीसीचा प्रश्न निकाली निघेल. आणि ओबीसीने जर ओबीसीचे प्रमाणपत्र जर मिळाले तर निश्चितच आपण निवडणूक लढू याच्यात.
जे ओरिजिनल ओबीसी लाभार्थी आहेत, कदाचित जर मराठ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र बारड सर्कलमध्ये भेटलं नाही आणि जर काँग्रेसकडून ओबीसीचे जर जे जुने ओबीसी कार्यकर्ते आहेत काँग्रेसमधले, ते जर इच्छुक असेल तर त्याला उमेदवारी देणार का?
निश्चितच आम्ही ओबीसीचा चेहरा हा काँग्रेस पक्ष ज्यांना जो हक्कदार आहे आणि जो काँग्रेससाठी निष्ठेने काम केला निश्चितच त्याला आम्ही उमेदवारी देऊ आणि त्याला निवडून आणण्याचा 100% प्रयत्न करू.
पूर्वी मुदखेड तालुका असो, भोकर मतदारसंघ असो, हे काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. पण नुकत्याच मागे विधानसभेमध्ये झालेल्या निवडणुकीत या मतदारसंघाचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेले. त्यामुळे हा किल्ला काँग्रेसचा म्हणून ओळखला जावं की भाजपचा म्हणून ओळखला जावं? आपण काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आहोत, तर आपली फाईट नीट भाजपची होणार आहे, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाण साहेबांना काँग्रेसने उमेदवारी दिली आणि या तालुक्याने एक काँग्रेसचा बालेकिल्ला साबीत ठेवून दाखवून दिलं की कोणीही जरी काँग्रेस पक्ष सोडला तर त्याचा परिणाम कुठलाही दिसत नाही आणि ते दाखवून दिलेलं आहे. जनता आजही काँग्रेसच्या सोबत आहे. सर्व धर्माला घेऊन चालणारा पक्ष म्हणून काँग्रेस पक्ष ओळखला जातो.
जिल्हा परिषद आपण पुन्हा तालुक्यात कशा लढवणार?
आता यावेळची जिल्हा परिषद आम्ही आमचे खासदार रवींद्रभाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढणार आहोत. तसेच आमचे विधानसभेचे युवा नेते पप्पू पाटील कोंडेकर यांच्या माध्यमातून निश्चितच या ठिकाणी आमची मोठी बांधणी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाच्या सोबत जे कार्यकर्ते आहेत ते एक निष्ठेने राहणारे आहेत आणि आजही आमच्या काँग्रेस पक्षाला चांगले दिवस आहेत आणि काँग्रेस पक्षासोबत सर्वसामान्य जनता आहे, त्यामुळे आम्हाला घाबरण्याची किंवा भीती देण्याचे काही कारण नाही. काँग्रेस पक्ष ज्याला तिकीट देईल त्याच्यामागे आम्ही ताकदीनिशी निवडणूक लढू.
शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा, उद्धव ठाकरे यांची जी आपली काँग्रेसची महायुती होती, महाआघाडी, याबद्दल या जिल्हा परिषदच्या निवडणुकीत, पंचायत समितीच्या निवडणुकीत आपली या मुदखेड तालुक्यात काँग्रेसच्या तुम्ही तालुका अध्यक्ष या नात्याने आघाडी होईल का तुमची?
आता हा निर्णय खरोखरच म्हणजे पक्षश्रेष्ठीचा आहे आणि वरिष्ठांचा आहे, त्यामुळे ते काय निर्णय घेतील त्यांच्या निर्णयाला आम्ही बांधील आहोत. त्यांनी ज्या पद्धतीने आम्हाला महाविकास आघाडीने सांगितलं युती करावं लागेल तर युती करणार, महाविकास आघाडीची होणार.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.